थर्माकोलपासून बनवले आणि हे सुद्धा हाताने बनवलेले आहे. आणि या ज्या सगळ्या वस्तू बनवलेत याला अजिबात साचा नाही, हाताने बनवलेल्या आहे. बऱ्याच लोकांची परिस्थिती इतकी हलाखीची झाली की त्यामुळं मी पुढं शिकू शकलो नाही. त्यानंतर मी शेतीत 10 वर्षे काम केले.
का मला सांगा, जे पण काही लेखक जन्माला येतात ते कोणत्या ठिकाणी आणि कशा ठिकाणी जन्माला येतात?
खरं तर
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KIRAN NIKAM CREATIONS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी एक अशा ठिकाणी आलेलो आहे की जेणेकरून एक व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाची आपल्याला परिपूर्ण माहिती नाही, एक सोलापूर जिल्ह्यातील असं एक व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या अंगामध्ये भरभरून कला आहेत. ज्या गोष्टी काही समाजाला माहीत नाहीत अशा काही गोष्टी ह्या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. आणि एक म्हणजे एक असा कलाकार की आगळा वेगळा कलाकार की त्या कलाकाराची अनेक म्हणजे शेकडो पुरस्कार आणि अनेक लेखन कौशल्य, कथा, कादंबरीकार, कविता अशा उत्कृष्ट कवितेने भरलेलं संपूर्ण त्यांचं घर म्हणून आपण जाणून घेणार आहे. तर त्या व्यक्तिमत्वाविषयी आपण जाणून घेणार आहे.
नमस्कार, मी कवी लेखक हरिश्चंद्र पाटील, tembhurni, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मला कथा कविता लिहिण्याचा छंद आहे. एकूण माझी 5 पुस्तके प्रकाशित आहेत. अजून 7 पुस्तके आगामी साहित्य म्हणून प्रकाशाच्या वाटेवर आहेत. कथा, कविता, कादंबरी या साहित्य कलेबरोबर मला इतर अशा आणखी बऱ्याच कला अवगत आहेत. या सगळ्या वस्तू मी चिखलापासून बनवलेत, त्याला रंगसुद्धा मी स्वतः दिलेला आहे. आणि आणखी ह्या थर्माकोलच्या वस्तू, हे कबूतर असा हे थर्माकोलपासून बनवले आणि हे सुद्धा हाताने बनवलेले आहे. आणि या ज्या सगळ्या वस्तू बनवलेत याला अजिबात साचा नाही, हाताने बनवलेल्या आहे.
तर काका, आता की मला एक सांगा की आतापर्यंत आपले किती पुस्तकं प्रकाशित झाली आहेत?
माझी 5 पुस्तकं प्रकाशित झाली. 2013 साली हुंदके मातीचे या नावानं माझा कविता संग्रह छापला. तो महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाने प्रकाशित केला. आणि हुंदके मातीचे म्हणजे त्याच्या सगळ्या शेती मातीच्या कविता आहेत. मी शेतकरी असल्यामुळं त्या शेतीमातीच्या कविता लिहिल्या. त्यानंतर त्या कविता संग्रहाला 7 ते 8 साहित्य पुरस्कार मिळाले. त्यानंतर 2017 साली संस्कार फुले नावानं लघुकथा संग्रह छापला. तो स्वतःच्या स्वखर्चानं छापला. शिवसृष्टी प्रकाशन अकलूज यांच्याकडून छापला. त्यानंतर 2021 साली शिरवाळ नावाचा एक ग्रामीण कथासंग्रह छापला. तो सुद्धा स्वखर्चाने छापला.
त्याला एकूण साहित्य क्षेत्रातले 19 पुरस्कार मिळाले. त्याच्यानंतर 2022 साली हंबर नावाचा एक कथासंग्रह छापला, त्यालासुद्धा अनेक पुरस्कार मिळाले. त्याच्यानंतर 2023 साली ओवाळणी नावाचे कथासंग्रह छापला, त्यालासुद्धा अनेक पुरस्कार मिळाले. म्हणजे आत्तापर्यंत माझे 5 पुस्तके प्रकाशित झाली. अजून 7 पुस्तकाचं लेखन तयार आहे, त्याच्या फायली तयार आहेत. आणखीन 2 कथासंग्रह 2 प्रकाशकाकडे छापायला टाकलेले आहेत. अशी माझी वाटचाल आहे. सध्या कादंबरीचं लेखन चालू आहे. कादंबरी पूर्ण लिहून तयार झालेली आहे, त्याच्यावर वाचन, चिंतन, मनन चालू आहे.
बरं काका, मला सांगा, जे पण काही लेखक जन्माला येतात ते कोणत्या ठिकाणी आणि कशा ठिकाणी जन्माला येतात?
खरं तर कला कुठलीही असू द्या, लोककला असू द्या, साहित्यकला किंवा ही असली कला, गायनकला, वादनकला, नृत्यकला, ही खरी कला जन्माला येते ती झोपडीतून, छपराच्या घरातून ती कला जन्माला येते. आणि ज्यानं गरिबीचे चटके सोसलेले आहेत त्याच्याच हृदयातून कविता, कथा, कादंबरी उदयास येते आणि तीच खरे साहित्य काळाच्या पडद्यावर टिकले जाते. असे अनेक साहित्यिक आहेत ज्यांची नावं जर सांगायला गेलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही.
बरं बरं, ठीक आहे काका. बरं मला सांगा, आतापर्यंत एकूण किती पुरस्कार तुम्हाला प्राप्त आहेत?
तसे माझे जवळजवळ 60 ते 70 पुरस्कार आतापर्यंत मला मिळाले.
मिळालेले.
कथालेखन स्पर्धेत, काव्यलेखन स्पर्धेत, काव्य गायन स्पर्धेत, पुस्तकांना अनेक पुरस्कार मिळाले.
म्हणजे तुमच्या आयुष्याविषयी जरा थोडक्यात सांगा, म्हणजे तुमचं शिक्षण किती, काय कशी आणि तुम्ही हे कसं निर्माण केलं किंवा मग थोडक्यात सांगायचं झालं तुम्ही घडलात कसं, हे जरा थोडक्यात जरा स्पष्ट करा.
माझं शिक्षण इयत्ता 11वी जुना कोर्स
बरं.
tembhurni जनता विद्यालयात झाले.
बरं.
तो काळ 1972-73 सालचा. 1972 साली, 72-73 साली भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळानं बऱ्याच लोकांची परिस्थिती इतकी हलाखीची झाली की त्यामुळं मी पुढं शिकू शकलो नाही. त्यानंतर मी शेतीत 10 वर्षे काम केलं.
परंतु मला नेहमी असं वाटायचं, आपण शेतीतच असं किती दिवस काम करायचं, आपली 11वी झालेली आहे, आपण काहीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मला माझ्या भावानं एक घड्याळ दिलं होतं. ते घड्याळ म्हणजे हेनरी शांडो.
हँड्री
ते घड्याळ आजही माझ्या हातात चालू स्थितीत आहे.
हां. साधारण किती वर्ष झालं त्या घड्याळाला?
ह्या घड्याळाला जवळजवळ 50 वर्षे झाली असतील बघा.
हां. 50 वर्षापूर्वीचं जुनं घड्याळ आहे.
50 हेनरी शांडो कंपनीचं घड्याळ आहे.
बर.
50 वर्षापूर्वीचे घड्याळ आहे, अजून चालू आहे.
हं, हं. जे पण काही वयस्कर व्यक्ती असेल, मला तर वाटत नाही की या तरुण पिढीला हेनरी सेंट्रो हे नाव माहीत असावं.
नावसुद्धा माहिती नाही.
हां.
तर तुम्हाला सांगतो, हे जे घड्याळ एकदा बंद पडलं होतं आणि योगायोग कसा बघा, मी बंद पडल्यानंतर गावातल्या एका वॉच मेकरकडे, म्हणजे एका वॉच कंपनी म्हणजे घड्याळ दुरुस्तीच्या दुकानात मी दुरुस्तीला टाकलं.
बर. हं. हं, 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 हं.
दुरुस्तीला टाकल्यानंतर तो वॉच मेकर मला हेलपाटच लावा लागला, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, असं म्हणजे घड्याळ नीट झालं नाही म्हणून असं मला सांगायचं.
हं. बर. बर. हां, हां.
आणि मी रोज तिथं जायचो आणि त्याला हटकायचो, झालं का बघा, झालं का. मग रोज तिथं गेल्यामुळं माझ्या मनात आपण स्वतः घड्याळ दुरुस्ती करायची ह्याची ओढ निर्माण झाली आणि धाडस करून त्या वॉचमेकरला विचारलं, मला तुम्ही घड्याळ दुरुस्ती शिकवता का?
हं. हं.
शिकवतो म्हणला. लगेच तिथं पहिलं बॉन्ड चहाचं खोक असायचं मोकळं, तर उभा राहून उभा राहून मी ते बघितलं आणि शेवटी पेटीवर बसलो आणि त्यांना म्हणलं, आता मला एक घड्याळ द्या म्हणलं दुरुस्तीला.
हं.
तो म्हणाला, इतक्या लवकर नसतं जमत, तुम्ही द्या तरी म्हटलं. मग त्यांनी मला एक हेनरी शांडो कंपनीने घड्याळ दुरुस्तीला दिलं.
हं.
मी ते ओव्हरऑलिंग केलं आणि ते बंद पडलेलं घड्याळ चालू झालं आणि मला इतका आनंद झाला तो कुठल्या शब्दात मी सांगू हे सुद्धा मला शब्दसुद्धा नाही.
हं. हं. बरं, बरं.
मग मी त्याच्याकडं असेच नंतर अनेक घड्याळं मी बघून बघून मी शिकलो आणि ती घड्याळं म्हणजे पूर्वीची हेनरी चावीची घड्याळ, हेनरी शांडो, केमी, सँडोज, सनट्रेक, ट्रेसा, जोसमार, टाईम स्टार, टिटोनी अशा अनेक प्रकारची ही चावीची घड्याळ चांगल्या पद्धतीनं मी नीट करायला शिकलो.
हं. हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
त्यानंतर ॲटोमॅटिक घड्याळ म्हणजे हातात घातलं की ते हाताच्या हालचालीवर चालतात.
हं. हो, हो, हो.
त्यापैकी जपानचं रेको कंपनीचं ॲटोमॅटिक घड्याळ ते सुद्धा मी अनुभवानं तिथं दुरुस्तीला शिकलो.
हं. हं, हं.
त्यानंतर सिको 5 हे सुद्धा ॲटोमॅटिक जपान मेडचं घड्याळ ते सुद्धा मी दुरुस्त करायला शिकलो. त्यानंतर ओमेक्स नावाचं एक ऑटोमॅटिक घड्याळ, त्यानंतर HMT Kanchan, अशी अनेक घड्याळं मी दुरुस्त करायला शिकलो.
बरं. हं, हं. बरं, बरं. हां. हं, हं.
त्याच्याकडं 3 वर्षे मी काढले. नंतर त्याच्याच हातून 1982 साली माझ्याच दुकानचं उद्घाटन केलं, त्याच्याच हाती नारळ फोडला आणि 1982 साली दुकान टाकलेलं.
हं, हं. हं, हं. हं.
मी जवळजवळ 2000 15 सालापर्यंत मी माझं दुकान या tembhurni चालवलं. म्हणजे जवळजवळ 37 वर्षे मी या tembhurniत माझं पाटील वॉच कंपनी या नावानं माझं दुकान होतं.
हं, हं.
आणि ही घड्याळ दुरुस्ती करत करत मी अनेक कला अवगत केल्या. मला ही घरातली लाईट फिटिंग,
हं.
लाईटमध्ये काय दोष निर्माण झाला तर तो दोषसुद्धा मी काढू शकतो.
हं, हं.
अशा अनेक कला मी अवगत केल्या. मला मातीचे किल्ले बनवायचे एक छंद आहे, तीसुद्धा कला इतकी अप्रतिम आहे.
हं, हं, हं.
त्या कलेत दिवाळीत किल्ला स्पर्धा असायच्या.
हं.
2 वेळा माझ्या किल्ला स्पर्धेत माझ्या किल्ल्याचे 2 वेळा मला प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं होतं.
हं, हं.
तर अशा पद्धतीनं आजपर्यंत मी माझे छंद जोपासत आलो आहे. पुन्हा विशेष म्हणजे आणखीन जुनी नाणी त्याचा संग्रह करायचा मला छंद आहे. आता दाखवलं असतं पण त्याचा त्या अडचणीत आहे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक.
तर एकंदरीत माझी अशी वाटचाल आहे.
ठीक. तर काका, मला जरा ह्याच्याविषयी जरा थोडी मला माहिती सांगा आणि दावा ते.
हां, आता हे जे हे आहे हे सफरचंद आहे, हे सांगायची सुद्धा गरज नाही.
हं.
सफरचंद आहे हे स्पष्ट ते ओळखायला येते. याच्यात मी काय केलं, गावखरी पांढरी माती चाळून घेतली, त्याच्यात निम्म सिमेंट मिसळवलं, म्हणजे निम्मी माती आणि निम्म सिमेंट मिसळून ह्याचा चिखल बनवला.
हं. हं, हं. हं.
आणि त्या चिखलापासून ह्या वस्तू मी हातावर बनवल्यात, ह्याला साचा वापरलेला नाही.
हं.
ह्या ज्या वस्तू आहेत सगळ्या चिखलापासून बनवल्या आहेत, चिखल आणि सिमेंट, आणि हे सगळे हातावर बनवले आहेत बरं का.
हं.
आणि ह्याला रंगसुद्धा मी स्वतः दिलेला आहे.
बरं बरं बरं. हं.
हे जातं, हे जातं, पाटावर वंटा, पोळपाट लाटणं, स्ट्रॉबेरी, ही बोरं, पेरू, सफरचंद, आंबे, केळी, सीताफळ, डाळिंब, ही द्राक्षे, ही जांभळ.
डाळिंब.
आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू थर्माकोलपासून बनवलेल्या आहेत.
हं. हं, हं.
थर्माकोलच्या पट्ट्या काढून एकावर चिटकवून ते चाकून कोरून करून त्याला आकार दिलेला आहे.
हं, हं. हं, हं. काका, पुस्तकाचा तुमच्याकडे भरपूर खजाना आहे हा.
होय होय होय. पुस्तकाचा खजाना म्हणजे मला माझ्या पुस्तकांना अनेक साहित्य पुरस्कार मिळाले, म्हणून आपणही दुसऱ्यांना पुरस्कार द्यावे या हेतूनं आई वडिलांच्या स्मरणार्थ माय बाप स्मृती साहित्य पुरस्कार हा चालू केला.
हो. हं, हं. हं. हं.
ह्याला हे आता 5वं वर्ष आहे. मग त्या पुरस्काराच्या माध्यमातून ही पुस्तकं मागवून घेत असतो आणि चांगली चांगली पुस्तकं निवडून त्याला दरवर्षी एक 4 ते 5 पुरस्कार देत असतोय.
हं, हं. हं, हं. अच्छा. हे पाठीमागचे सगळे तुमचे पुरस्कार आहेत का?
हो, हे सगळे पुरस्काराचे ट्रॉफी आहेत, इकडं आहेत, इकडं आहेत.
हे बघा, पुरस्कार आपल्याला इथं बघायला भेटते ते की ह्यांच्या घरामध्ये किती ह्यांनी म्हणजे पुरस्कार यांनी कमवलेले एक खजिना म्हणायचा, पुरस्काराचा हा खजिनाच आहे. राजीव दीक्षितपासून ते प्रत्येक साहित्य संमेलनाचा इथं आपल्याला पुरस्कार बघायला भेटेल प्रत्येक ठिकाणी.
इथलं बी घ्यायचं.
गोवन वार्ता म्हणजे गोव्याचा पुरस्कारसुद्धा त्यांना प्राप्त आहे. अनेक असे म्हणजे कितीतरी 70 ते 80 पुरस्कार अशा प्रकारचे आपल्याला बघायला भेटते तिथं. हे बघा, मेडल वगैरे, ट्रॉफ्या सगळे या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल. या ठिकाणी हे तर सगळे हे जे बॉक्स वगैरे दिसतात हे सगळे पुस्तकच आहेत. ह्यांना फार वाचनाचा आणि लेखनाची आवड असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला कमीत कमी एक हजारो पुस्तकं आपल्याला इथंच बघायला भेटतील. प्रत्येक ह्याच्या खालीसुद्धा सर्वत्र सगळी पुस्तकंच आहेत. हे बॉक्सातनी वगैरे सगळी पुस्तकंच आपल्याला बघायला भेटतील. तर असंही एकमेव tembhurniतील व्यक्तिमत्व आहे, जेणेकरून आजपर्यंत सोलापूर म्हणजे हे एक आपल्या राज्यातील असं एकमेव एक आदर्श आणि भरपूर काही ह्यांच्यापासून घेण्यासारखं व्यक्तिमत्व आहे, जे की आपल्याला समाजाला माहीत नाही. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हा कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आजच्या पिढीला, तरुणांना ह्यांच्याविषयी संघर्ष, ह्यांच्याविषयी एक काहीतरी प्रेरणा भेटेल अशा या ठिकाणी ह्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.
ठीक.